हो पांचाळबाई तुम्ही कुठे गेल्या होत्या?
मापून असं शेंगा हां.
पंढरपूरला गेलते बघा मी.
कस काय गेल्या होत्या?
हं, हं.
कशासाठी गेल्या होत्या?
पांडुरंग माऊलीला भेटायला गेलते.
हां, हां.
बाई मी घरीच राहून गेले. मला म्हणले सुद्धा नाही तुम्ही.
तुम्ही का म्हणून आला नाही हो? मला बोलले सुद्धा नाही.
अहो मला म्हणलेच नाही तुम्ही चाललो म्हणून.
बरं, बरं.
मी येत नव्हते का तुमच्या सोबत?
हां.
असं कसं हो तुम्ही सोडून गेलात मैत्रिणीला?
बरं, बरं.
मैत्रिणीला नाही सोडले हो, याने भेटलेच नाहीत अशामध्ये.
हं, हं. बरं.
असं असते का हो?
हां.
साथ सोडू नये भात सोडा वाटल्यास.
हो, हो, हो.
कधी फोन सुद्धा लावल्यावर उचलत पण नाही ते ना.
करून तुला सांगते.
अहो काय माझ्या मागं खूप काम असतात.
हां, हां.
म्हणून मी उचलत नाही कधी मोबाईल लक्ष राहत नाही माझ्या मोबाईलकड.
हो, हो.
लक्ष ठेवत जा बरं तुम्ही त्याच्यावर.
असं कसं असते हो?
बरं, बरं.
फोन आलेले लक्ष ठेवायला पाहिजे बाई.
तुला दाखवते मी स्टाईल बी दाखवते घट्ट करून
हां.
ही चूक तुमची आहे.
सगळं दाखवते म्हणजे चालते हां.
बरोबर आहे.
हं, हं.
माझी मैत्रीण नेहमी लावते फोन पण मलाच लावणं होत नाही.
बरं, बरं.
आता काय करायचं माहित आहे?
हां.
एक ब्लूटूथ घ्या तुम्ही
हो, हो, हो.
हम्म.
कानामध्ये अडकून.
ते काय असते हो?
अहो असं ब्लूटूथ घ्यायचं
बरं, बरं.
हा.
कानामध्ये अडकायचं. तुम तुम्हाला
अडकूनच बसायचं होय कानामध्ये.
हो, हो.
दाखवू का कसं असते ते?
कंपल्सरी तिथंही करून म्हणलं तर दे.
एकच मिनिट थांबा.
आता तेच करते घरी बाबा हां.
लावून दाखवा बरं याला समजना झालंय लावून दाखवा.
बाई मला समजत नाही होते काय असते की काय नाही की.
बरं. बरं, बरं.
हे पहा ह्याला असं ब्लूटूथ म्हणतात ब्लूटूथ.
हा.
बरं.
म्हणजे आता तुम्ही कामाच्या महिला आहात ना तुम्हाला घरी घर काम खूप आहेत.
हा.
मग ह्याला काय करायचं असं ऑनलाईन
हो.
हां, हां.
मागवायचं ऑनलाईन.
ऑनलाईन
ऑनलाईन
ऑनलाईन.
आता याला किती पैसे लागतात की?
लय दूर राहते मग ते.
काहीच पैसे लागणार
हो ना, हो.
लागणार?
लागणार घरी आल्यावर द्यायचं नाही तर फोन मधून टाकायचं.
आता माझ्याकडे असतील हो
फोन मधून कसं
हो, हो, मी ते
पण
जाते तो?
फोन मधून पैसे जातात व.
करून ठेवते.
बाई
आता काय हे
आता
बाई तुम्ही
नाही.
हे बघा.
तर लई सांगल्या बघा आम्हाला माहिती माहित नव्हतं
हे बघा
बरं.
ते.
असं ऑनलाईन आपल्या दारावर येतंय.
हा.
हां.
त्याला पैसे द्यायचं ते घ्यायचं आणि
हा. ये.
बरं, बरं.
असं गळ्यात अडकायचं असं.
मग तोपर्यंत करून ठेव.
हा.
आणि ह्याला असं कानात अडकायचं कानात.
हं, हं.
हं.
आणि काय करायचं माहित आहे का?
बरं, बरं.
आता या मैत्रिणीचा फोन आला.
चालते, चालते. हो, हो.
हा.
तुमचं लक्ष राहिना झालंय ना
हं.
हा हा.
फोनकड.
हो का?
होय.
हे असं कानात घालायचं
हो, बरं आहे ना.
याच वय झाले ना आता.
आणि भाकरी थापायच्या बोलायचं.
हं.
असं का?
भाकरी थापायच्या लेकराला आंघोळ घालायची.
हो म्हणला ना हा ह्यानं.
हा कोणी दाराला जर आलं तर
हा लय चांगलं आहे की मग.
हा म्हणला नाही. हे गोपाळ
वाजलं तर ऐकू येते का हे कानात
एक कान उघडं ठेवायचं
असं
घातलं तर?
बाई एक कान उघडं ठेवायचं.
फोन केला मला. मग ह्या मग
हा ते आहे बाई असं
आणि
तिने बी करून बघितलं.
घेऊ
मग आता
घेऊ
तुमच्याकडे आहे का?
म्हणला दु एकादशीच्या दिवशी
मी घेते ना आताच.
घेता?
येतात म्हणला आम्ही
हा.
मी घेते बोलवा त्याला.
आम्ही ते आधीच म्हणला तुम्ही आले
धुन धुन धुता धुता सुद्धा ऐकायचं.
अहो हे वायर इकायला आणते की नाही त्या माणसाला बोलवा लगेच आम्ही घेता.
हं.
अव तुमच्या फोन मधून असं ऑर्डर करायचं.
दिदी आली म्हणला हां.
हा
असं
हा असं
हा बरं.
असं करायला हा.
ऑर्डर करायचं मग ते येते आपल्या घरला.
ऑनलाईन मागवायचं काय?
ऑनलाईन ऑनलाईन
असं
हं, हं.
किती जग पुढं गेलंय
असं.
हा किती पैसे लागते की पण आता त्याला?
तुम्हाला. आता पाचशेच हाय हजाराचं हाय
हो की.
असं.
सातशेच हाय.
बाई
तुम्हाला जमेल का हो
आता काय
बाई
मग घेऊन का मग?
ह्याला हो म्हणायचं उद्या एकादशीच्या दिवशी
नाही मला ते ऑनलाईनच करायला येईना.
येई ना.
हा.
याय ना.
आता कसं करावं बाई?
आता मग तुम्हाला दोघीला मला शिकवावं लागल बाई आता.
शिकवा लागते बाई आम्हाला कोणीतरी शिकविणार पाहिजे.
तेच जाऊन मी म्हणलं.
मोबाईल तुमचंच आणावं लागते बघा आता.
मी काय करते माहिती का?
हा.
तुम्हाला हे घेऊनही देते
दरवर्षी करत होतो तर ते
हा.
आणि मोबाईल वर कसं कसं चालवायचं शिकते बी.
संध्याकाळी झालं बरोबरच होईना झालंय. ते असे भात
हा ते तर लय चांग
बरं जमलं.
जमलं काय? हा?
जमलं बाई जमलं जमलं लय भारी जमलं.
लय भारी जमलं.
मग आता काय करायचं यायला जर फोन लावायचं झालं
एकादशी जाऊन करा म्हणलं.
हा.
लपडच मिटलं.
आणि ऑनलाईनच लावून टाकायचं फोन.
मिटलं कट कटच गेलं.
ऑनलाईनच लावून टाकायचा.
अरे बापरे बरं आहे.
भांडे धुताना बोलायचं.
हा.
खवा बी लावायची.
ते गौऱ्या थापता थापता कसं तिनं नाम विठ्ठल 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 करत होती की नाही?
हा.
हा.
आपण तसं विठ्ठल
हो हो करून
तसंच म्हणायचं.
विठ्ठल हे करायचं.
असं आहे काय?
मोबाईल मधलं सगळं ऐकायचं बी
बरोबर आहे.
माय मी किती दिवसापासून लोकायला मग बघाली ते कानामध्ये
याच्यातूनच.
हो हो.
दिसाले त्याच्या वायर. मी म्हणते बाई हे वायर का घालून घेत असतील कानामध्ये?
विचारून बघून का हो मग आपण सुद्धा करत होत्या की.
आता काय माहित आहे आताच माहित झालं ताईनं आपल्याला माहिती दिली म्हणून.
हो हो.
जग कुठं चाललंय? तुम्ही कुठं हाव?
आम्हाला काय समजत ना चाललंय बाई काय करावं.
आता जगाचं काहीच माहित नाही ना आम्ही घरातच माहित आज कुठं कुठं चालय काहीच नाही.
आता काय करा?
या बाई जाऊन आली की पंढरपूरला.
पंढरपूरला गेलती बाई
हा जाऊन आली पंढरपूरला.
आजच आले बघा मी.
आणि तुम्हाला नेली नाही. तुम्हाला नेली नव्हती का पंढरपूरला बाई?
नाही हो माय मला
आम्हाला पंढरपूरला नेत ना कुठंच नेणार त्यांनी सोडून द्यायली आता आम्हाला.
असं कसं व? तुम्ही गेलते की नाही पंढरपूरला?
येतच नाही.
आ? हा.
बाई हे मैत्रीण लय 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 भारी आहे.
हा.
लय लय भारी आहे. पंढरीला जाते नाणीला पंढरीला जाते आ, महादेवाला जाते दुर्पद मायला जाते मनाला तिथे हिंडते करू वाटते ती करते.
हा.
लय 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 गुन्हाची आहे माझी मैत्रीण.
आता शिवरात्र आली बाई शिवरात्र आली.
मला सांगच ना.
मोठ्या महादेवाला जाऊता येता का तुम्ही?
हा.
हा?
येता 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 येता.
येता? आपण काय करू ता सगळ्या जणी
हा.
हा.
एक गाडी करू ता गाडी.
गाडी.
हं.
मोठी गाडी करा मोठी.
तुम्ही येता की? आ?
हा.
याय
कसली गाडी कशी राहते?
एस टी हाफ तिकिटाची.
एस टी माय एस टी फुकट नेते की?
एस टी की फोर व्हीलर करू की.
बाई फ्री आहे आम्हाला.
आ? अर्ध तिकीट ही यायला तर फ्रीच आहे म्हणा माय.
आम्हाला फ्री आहे बाई.
पिढीचा.
हा.
बरं आहे बाई.
मग काय कर काय करतात? तिळाची चटणी करा.
हम्म.
हा.
मी धपाटे करते तू दशम्या कर.
हा.
मी दही आणते बघा धपाट्याला मग.
तुम्ही काय करता?
मी चिवडा.
चिवडा.
हा.
ते त्या ताईच्या घरी दुकान आहे हो
तुम्ही काय करता हो?
दसमा करते दसमा.
त्याच्यानं चिवडा आणतो म्हणाले ते ना.
मटा मटा करते.
यायनी दसम्या करणार आहे का?
दसमा करते मी तर.
तुम्ही
तुम्ही चिवडा
मटा करते.
तिळाच्या रोट्या करा.
आणल्या तर पुन्हा चकल्या आणा मग.
हा?
चकल्या बी आणतो.
हा.
चकल्या.
आणखीन काय आणायचं?
हं.
मी काय करू बाई सांगा?
आता तुम्ही काय नाही आम्हाला हे सांगल्या ते बकळं झालं एवढं.
तुम्ही गाडी बांधा तुम्ही गाडी बांधा गाडी कशी बांधतात ते ऑर्डर कसं करतात कोणाला भेटत काय माहित नाही सगळे येड्या बाया
हा? बर मग हा. बरं मी काय करतो माहिती का?
एस टीला जाण्यापेक्षा उगा क्रुझर करू का मग बरं वाटते.
पैसे लय जातात. वयोवृद्ध बाया आहेत फुकटच्या बाया
आपण देऊत
आम्ही
आहेत.
की आपण दोघी चौघी
फ्री बाया आहे.
बाई आम्हाला फ्री आहे बघा
येऊत की.
ही बा शासनाची
आम्ही पैसे देणार नाही.
नाही.
योजना आहे अर्ध तिकीट.
हा.
आपण काय करू ता हाफ तिकिटाच्या बाया हाफ तिकिटानं जाऊ.
हा.
हा.
शासनाचे शासनाचे उप उपयोग करू का आता?
यायला फुकट नेऊ. हा शासनाचा उपयोग करू ता.
हा उपयोग करून घ्यायचं.
बुगन व माय नांदेडचे हाव नांदेडचे आम्ही.
बरं. नांदेड जिल्ह्यातले
हा.
हा नांदेड जिल्हा होय आमचा नांदेड जिल्हा.
लाजलेले जिल्हा.
जिल्हा.
हा मग आपण काय करू आता उद्या शिवरात्र आहे दोनच दिवसावर.
हा.
हा.
आपण त्या शिवरात्रीला मोठ्या महादेवाला जाऊता.
मग आपण महादेवाला जाऊ.
जाऊत की?
जाऊ जाऊ.
जाऊ जाऊ. चला. हा.
हा मग मोठ्या महादेवाला जायचं.
हा.
बायानं हे हेडफोन कानात घ्या प्रत्येक जणी ऑर्डर करू.
नाही मी तर घेणारच हो बाई हे घ्या ना मला घ्यायचं.
हा मग कसं होते बघा परवासात गाडीचा धडल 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 आवाज येते.
हा हा आवाज येते.
आणि आपल्या घराकडचे फोन येतात आपल्याला कुठवर पोहोचल्या काय पोहोचल्या.
हो.
हे एक कानात टाकायचं आणि एक एक खुलं ठेवायचं बाई ना नाही तर दोन्ही लावसाला धडक देसाल कोण्या गाडीला.
लावते बाई मी तर लावतेच. नाही नाही.
होय.
हा?
आम्हाला काय माहित ना माय तुम्ही सांगले तर लय
मग?
तसं सांगा तुम्ही.
चांगलं केलं
मग तेच सांगाल बाई एकाच कानाला लावत जा कधी बी बर
अहो
बरं झालं बाई.
का? हा?
अहो असं लावल्यान मग लोक हसलं तर काय म्हणावं त्याला?
लोक हसले त्याचे दात दिसले.
दिसू जा त्याच्याच.
दिसू जाव. त्याच्यात दिसू जाव. आपण ऑनलाईन जमान्यात जगाल्या.
हा.
आपण कशा जगाल्या ऑनलाईन हा?
ऑनलाईन ऑनलाईन ऑनलाईन
मग आपण ऑनलाईनचा फायदा घ्यायचा जगाचा. ते कानाला लावून लावून हातही दुखालाय.
हा.
कानही दुखालाय.
हा.
हो.
एकच कानाला लावायचं आणि काम करत करत करायचं आपण सगळे.
बरं आहे माय चांगली
असे.
बरं झालं माय चांगले सांगल्या तुम्ही बाई.
गोष्ट सांगल्या बरं. हा.
तुमच्यासारखे बाया भेटणार हो कुठंच भेटणार असं सांगायला.
त्याला कुठे ठेवायचं आहे मोबाईलला मोबाईलला कुठे ठेवायचं हा
मोबाईल हा एक परस घ्या किंवा अडकायला अशी
हा.
परत घ्यायचं ते बी राहते
काकत.
हा.
दाखवू?
कसलं राहते बाई आम्हाला काय करणार आम्ही येड्या जमान्यातल्या बाया आम्ही काय स्टँडर्ड नाही काय नाही
दाखवू? थांबा तुम्हाला परसही दाखवतो.
पर्स राहते मला बाई. कसं राहते की बाई पर्स?
आम्हाला माहित नाही बाई म्हातारीला काय माहित राहते बरं
हे बघा हे बघा अशी परस घ्यायची.
अय्यो. हा.
येडे ते येडेच राहून गेल्या सगळे.
हा माय.
अशी परस घ्यायची चार खाण्याची.
मी म्हणलो का बाई तुला सागर बाई परस राहते म्हणा बाई ते
घे म्हणून.
बाई मला माहीतच नाही मला माहित नाही
काकात अडकायचं.
हे बघ असं चार खाण्याचं परस घेऊत बाई.
माय
हा.
हो एकात पैसे ठेवायचं एकात मोबाईल ठेवायचं.
हा.
चार खानाचं घ्यावं की असं इकडे अडकवायचं?
कसं बी घ्या तुमच्या मनानं.
हा.
आणि आधार कार्ड सोबत राहू द्या
तसं नाही अडकवायचंच घ्यावं असं.
यायला आता कुळभाऱ्या सांगला आलं हो असले घेऊ असले घेऊ.
बरं.
हे कसलं वय का वय याला काय म्हणतात म्हणा
आता आम्हाला माहीतच नाही म्हणून म्हणाले विचारायला बघा.
आता माहीत करून घ्यायचं.
हा.
आता माहीत करून घ्यायचं असं परस घ्यायचं.
यायला म्हणलं तर यायला शबनम म्हणले त्याला शबनम.
शब शबनम म्हणले.
अहो
हा.
आय.
बाई Dake Tai आम्ही जुन्या जमान्यातल्या म्हातारे आम्हाला काय कळते कोण सांगते कोण शिकते
यायला म्हणलं तर यायला म्हणले पिशवी म्हणतात त्याला म्हणले.
पिशवी. I I I I I पिशवी नव मा.
हा. मी म्हणलो माय नाही माय काय की त्याला नाव मोठं हाय म्हणलो.
परस म्हणतात परस
परस
हा.
परस.
फरस.
फरस नाही व.
परत मला परत
फरस.
परस फरस
आता कसा वाट करा बाई?
परतच नाही शिकता आता आम्ही बाई.
याला पर्स म्हणतात पर्स.
हम्म, चांगलं सांगा हो
आता
आम्हाला काय माहित
तुम्ही.
येते आता येते घरी गेला की पाठ करतो मी तर
हो
करता
हा.
यायला करोत न करोत.
मग काय करायचं आता? हे हेडफोन एक घ्या.
हा.
करायला यायच्याच घरी जावं लागेल आम्हाला
आव. हे
मी आता हेअरफोन म्हणतो एक.
हेडफोन नाही.
हा.
हेडफोन.
हेडफोन हा.
हा. याला ब्लूटूथ म्हणतात ब्लूटूथ.
हा. हा.
घेऊन.
हा.
मग तेवढं अवघड नाव ये ना बाई आम्हाला.
शिकायचं की.
हा आता शिकता हळूहळू.
शिका. शिकायचं.
बारके बारके लेकर आहेत आमच्या वाड्यामध्ये.
अहो
आता की?
त्या
तुम्ही शिकून घ्या मला सांगशाल.
त्यांच्याकडून हा शिकू हा मी शिकून घेतो.
हा. आणि पटापट स्वयंपाक करा.
तुम्हाला सांगा सांगावंच लागते तुम्हाला तर.
पाचलाच उठा बर का. पहिल्या गाडीला जाऊ तर.
हा.
गडावर जावं लागते महादेवाच्या.
बापरे मोठं उंच आहे.
उंच हाय.
हा.
ते कुठं आहे ते कोण्या जिल्ह्यात आहे माय माहित नाही आम्हाला.
मोठा महादेव मोठा.
मोठा केवढा मोठा राहते
लय मोठा.
हा.
केवढा राहते
त्या गडावर नाही का महादेव?
हा.
म्हण मुंगीनं नेलता म्हण प्रसाद.
आई बघले नाही मग आम्ही
हा.
पुरण नेलं होतं म्हणतात माय म्हणतात माय
मुंगीनं मुंगीनं पुरण.
ते आम्ही लहान असताना आमची आजी ती म्हणत होती.
ऐकिल्या
म्हणत होती की?
हा म्हणत होती तुम्ही पुरण खाऊ नका उष्ट होते ग आणि मुंगी शिखरावर नेते म्हणत होती.
मग ती हा हा मुंगी नेलती. मुंगी नेते म्हणे त्या रोजी पुरणाचा प्रसाद देवासाठी.
हा.
मग आपण फाटी उठाव कोण कोण काय करायचं ते ध्यान ठेवा ग बाई. मी तिकीट काढून ठेवतो तुमचे बरं काय सगळ्याचे.
हा. काढा काढा माय
हा?
कसं काढतात तिकीट कसं काढतात?
काढ.
आता सांगलो की ऑनलाईन ऑनलाईन मोबाईलवर mobile हा हा मोबाईलवर असं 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 करायचं.
Online line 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 काय लाईन लाईन काय राहते लाईन? असं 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 आणि पैसे असं असंच?
हा. मधी पैसे राहतात तसे तसेच पैसे जातात.
हा
मी करतो या सगळं आणलंय
हा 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 हा.
त्या बघा शिकली बाई आता.
सगळं मला येते.
होय.
हा?
आका करते आम्हाला काय टेन्शन नाही मग
हा.
अगं या बाईचं वय कमी आहे या बाई सगळे शिकून जाते बाई आमचं वय
आता.
बर.
झाले आमच्या तिघीचं तर वय झालेले आहे या दोघी जण थोड्या कमी वयाच्या
आम्हाला काय बी ना.
काहीच नाही हे बघा सगळं येते.
आहेत हा.
येते.
हम्म शिकावं लागते.
हा शिकावं लागते. आपल्या घरी लेकर बाळा सुना हाता की नाही मुलगी?
नाही माय तू आलीस तू चांगलं बाई चांगलं केलीस आम्हाला शिकलीस लय माहिती दिलीस बघ.
हा. मग आता काय करा माहित आहे का?
माय लय चांगलं केलीस बाई तू आमचं.
आपल्या सुनपशी लेकीपशी लोकापशी बसायचं.
पैसे
नातापाशी शिकून घ्यावं.
हा आणि आपण सर शिका बर काय.
बरं.
शिकता शिकता आता.
शिकता की? शिकते मग.
शिकता शिक.
चला.
चला नमस्कार
नमस्कार.
नमस्कार मंडळी.
हा.
चला.